नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नोकरी गेल्याच्या चिंतेने महिलेची आत्महत्या. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. नवऱ्याने सोडल्यानंतर पाच वर्षाच्या मुलीसोबत आईकडे राहणारी हिंगणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अठ्ठावीस वर्षीय महिलेने आईच्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना काल अकरा वाजताच्या सुमारास घडली. होमेश्वरी प्रशांत नागमोते असे या महिलेचे नाव असून काही वर्षापूर्वी होमेश्वरीचा विवाह झाला होता. नवऱ्याने सोडून दिल्यानंतर ती पाच वर्षाच्या मैतालीसोबत आईच्या घरी राहत होती. उदरनिर्वाहासाठी तिने हिंगण्यातील डी मार्ट येथे हाऊसकीपिंगच्या कामाला सुरुवात केली होती. काही कारण नसताना अचानक डी मार्टमधून नोकरीहून कमी केल्यानंतर आता काय करायचे असे तिच्यासमोर चिंता व्यक्त झालेली होती आणि तिचा धसका घेतला होता. काही दिवसापूर्वी आई लहान बहिणीकडे गेलेली होती आणि मुलगी मैताली शाळेमध्ये गेली होती. ती घरी एकटी होती. तिने अकरा वाजताच्या सुमारास घरच्या सिलिंग फॅनला फास लावून आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी हिंगणा येथे घडली, अशी माहिती तिच्या नातेवाईकांनी दिलेली आहे.